हॅलो, चला आवाज येतोय सर्वांना विद्यार्थी मित्रांनो? गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग. आवाज येतो सर्वांना? चला, थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे थोडंसं एक 2-3 मिनिटं एक्स्ट्रा गेले. तर आज आपण ठोकळा टॉपिकचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक यामध्ये आपण बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला ओपन फासा दिलेला आहे आणि त्याला आपल्याला कट करून त्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्यानंतर कोणते फासे तयार होतात किंवा होत नाही, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला या परीक्षेमध्ये विचारले जातात. आगामी काळात जी होणार आहे पोलीस भरती, त्यानंतर शिक्षक भरती, टेटची परीक्षा होणार आहे आणि दुसरं आता MPSC मार्फत सरळ सेवेची एक्झाम होणार आहे, जिच्यामध्ये 24 ते 30,000 जागा या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे अशा खूप मोठ्या भरती यावर्षी होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी आपली आतापासूनची तयारी ही खूप महत्वाची आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपल्याला MPSC म्हणलं तर एका तासात पेपर सोडवावा लागतो. शिक्षक भरती म्हणलं तर 100च्या वर प्रश्न हे फक्त गणित बुद्धिमत्तेचे असतात, त्यामध्ये सर्वात जास्त बुद्धिमत्तेचे असतात. मग आपल्याला त्या टाइममध्ये सर्व प्रश्न सोडवता आले पाहिजेत. मग आपण डायरेक्ट लॉंग कट मेथडनं प्रश्नांची उत्तरं नाही काढू शकत, तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. म्हणून आपल्याला या ट्रिक्सचा वापर करावा लागतो. म्हणून मी गणितामध्ये तुम्हाला अशा वेगवेगळ्या ट्रिक्स या ठिकाणी शिकवत असतो, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये बघितल्याबरोबर त्या प्रश्नांची उत्तरं काढता येतात. म्हणून आपण काही टॉपिकला अशा वेगवेगळ्या स्टोरी टाईप ट्रिक्स बनवलेत, त्या आधारावरती त्या प्रश्नांची उत्तरं निघत असतात. म्हणून तुम्ही ज्या काही माझ्या ट्रिक्स असतील त्या फक्त परीक्षेपुरतं यूज करावं अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, चला तर आपण आता स्टार्ट करूयात आपलं लेक्चर. सर्वांना परत एकदा आपल्या RATHOD MPSC ACADEMYच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. ज्यांना आपली टीचिंग आवडतंय त्यांनी सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आवडत नसेल त्यांनी रामराम सर्वांना आतापासूनच. आणि आपण एक गुरुजी बॅच सोबतच एक आता गणित बुद्धिमत्ता आणि भूमितीची बॅच चालू केली आहे, मास्टर बॅच म्हणून, जी आपल्या ऍप्लिकेशन वरती आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक्स वगैरे दिलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलची एक लिंक दिली आहे. ज्यांना गणित बुद्धिमत्तेची बॅच करायची आहे त्यांनी ही बॅच जॉईन करू शकता, किंवा ज्यांना ज्या बॅचेस करायचे आहेत त्यांनी त्या बॅचेस जॉईन करू शकता. ठीक आहे, चला आता हा बोर्ड देखील हँग झालाय थोडंसं. आता आपला या ठिकाणी आता थोडा वेळ नेटचा प्रॉब्लेम होता, कारण आज वातावरण थोडंसं खराब आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं थोडेसे प्रॉब्लेम चालू आहेत. चला समजून घ्या. आज आपण ठोकळा टॉपिक मधला अतिशय महत्वाचा पॉईंट तुम्हाला शिकवणार आणि त्याच्या देखील ट्रिक्स काल शिकवलेले. जे विद्यार्थी नवीन आले अतिशय सोपा टॉपिक आहे. त्या टॉपिक मध्ये आपल्याला काय करायचंय बघा, बुद्धिमत्तेमधला हा ठोकळा टॉपिक आहे. यामध्ये आपण आजचा तिसरा लेक्चर घेतो आहोत. ठीक आहे, तिसरा. त्याच्या अगोदर दोन लेक्चर झालेले आहेत. चला इथून स्टार्ट करूया. आता सर्वांनी लक्ष द्यायचंय नेमकं काय करायचं ते. बघा इकडं, खाली दिलेली कागदी आकृती दुमडल्यास पर्यायातील कोणता गण तयार होईल. खालील दिलेली ही कागदी आकृती आहे, याला फोल्ड करायचंय. 1 2 3 4 5 6 बाजू आहेत टोटल. फाशाला एकूण 6 बाजू असतात. आता याला आपल्याला कट केलेला आहे आणि याला ओपन केलेला आहे, त्याला आपल्याला परत फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर कोणता ठोकळा तयार होईल म्हणलंय. तर कन्सेप्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर आपण कालच्या लेक्चर मध्ये बघितलं होतं की आपली गर्लफ्रेंड जर कोणासोबत जर दिसला तर आपण त्याला दुश्मन मानत होतो. तर आज पण तोच कन्सेप्ट आहे की जर आपला दुश्मन आपल्यासोबत बसतो का, एक सांगा. आपल्या दोन्ही गर्लफ्रेंडला घेऊन बसलेला हा तुमचा दुश्मन, त्याला तुम्ही सोबत घेऊन बसू शकता का? नाही ना, साहजिक गोष्ट आहे. तर लक्षात ठेवा, आपल्यासोबत कोण राहतं, एकतर आपले मित्र राहतात किंवा आपल्या गर्लफ्रेंड आपल्या सोबत असतात. पण आपला दुश्मन आपल्यासोबत असतो का? नाही. ते एकतर दूर कुठेतरी बसलेला असतो. मग लक्षात ठेवायचं, एक सोडून, काय म्हणलं मी, एक सोडून हे दुश्मन असतो. बघा, हे तुमचा मित्र, हे तुमचा मित्र आहे, हे एक सोडून, मग एक आणि हे दोघं काय राहणार, एकमेकांचे दुश्मन राहणार. आणि आता राहिले हे दोघं पण, कारण याला फोल्ड केलं तर हे इथं येतो, हे एक सोडून हे येतं, म्हणजे याचा दुश्मन हे येतो. म्हणजे लक्षात ठेवा काय आलं, 2चा विरोधक कोण आहे 4, 1चा विरोधक कोण आहे 6 आणि 5चा विरोधक कोण आहे 3. हे एकमेकांचे दुश्मन आहे. तर मला काय म्हणायचं, जर आपला दुश्मन आपल्या सोबत बसतो का, तर नाही बसत. तर या ठिकाणी बघा, हे 4 डायग्राम तुम्हाला दिलेत. तुमचा दुश्मन तुमच्या सोबत आहे का एवढं बघायचं, तो फासा तयार होत नाही. ज्या फाशामध्ये तुमचे मित्र किंवा तुमच्या गर्लफ्रेंड तुमच्या सोबत बसलेले आहेत तो फासा तुमचा आहे, म्हणजे ते तुम्ही तिघ आहात. तर बघा आता 3चा दुश्मन 6, 3चा दुश्मन 6 आहे का? 3चा दुश्मन 5 आहे. 1चा दुश्मन 6 आहे. हे बघा, 1चा दुश्मन 6 आहे, इथं आलं की नाही? 1चा दुश्मन 6 आला, 1चा दुश्मन 6 म्हणजे हा फासा तयार होत नाही. पुढे बघा, 3चा दुश्मन 5, बघा 3चा दुश्मन 5 आहे, 3चा विरोधक 5 आहे, म्हणजे हाही फासा तयार होत नाही. साधं सोपं आहे सगळं. बघा 2चा दुश्मन 4, बघा 2चा दुश्मन 4, मग 2चा दुश्मन इथं 4 आले, हाही फासा तयार होत नाही. बघा 1चा दुश्मन कोण आहे? 6, 1चा दुश्मन इथं आहे का? 6 नाहीये. पुढे बघा 2चा दुश्मन कोण आहे? 4, 2 नाहीये. बघा 4चा दुश्मन 2 इथं आहे का? नाहीये. त्याच्यानंतर 5 आणि 3, 3 इथं आहे, 5 इथं आहे का? नाहीये. म्हणजे तुमचे दुश्मन याच्यामध्ये आहेत का बघा, 1चा दुश्मन 6 नाहीये, 3चा दुश्मन 5 नाहीये, 4चा दुश्मन 2 नाहीये, कोणीच नाहीये. म्हणजे हा फासा तुमचा काय होतो? तयार होतो. क्लिअर? चला, सर्वांना आवाज येतोय क्लिअर? कमेंट्स करून कळवा. चला नेक्स्ट बघा, पुढील घनाकृती पुन्हा घन तयार केला, पुढील घनाकृतीपासून पुन्हा घन तयार केला असता कशा प्रकारे दिसेल ते ओळखा. बघा परत त्याला घन तयार करायचंय, कशा पद्धतीने आपण कराल बघा. तर पहिलं दुश्मन कोण कोणाचा आहे? एकचा दुश्मन कोण आहे? एकचा दुश्मन 3 आहे. दोनचा दुश्मन कोण आहे? 4. आणि सहाचा दुश्मन कोण आहे? 5. संपलं. आता एक खाली लिहित बसायची गरज नाही आपल्याला. तर इथं बघा सहाचा दुश्मन 5, सहाचा दुश्मन 5 इथं नाहीये. दोनचा दुश्मन 4, हे बघा दोनचा दुश्मन 4 इथं पण आहे. इथं आपला दुश्मन आपल्या सोबत येऊन बसू शकतो का? नाही बसू शकत, म्हणजे हे चुकीचं आहे. पुढे बघा आता इथं 6, सहाचा दुश्मन 2, बघा सहाचा दुश्मन 5 आहे. हे बघा सहाचा दुश्मन 5, 2 नाही पण 5 आहे ना. हे बघा सहाचा दुश्मन 5, इथं दोघंही सोबत बसले, हा तयार होणार नाहीये. ठीक आहे. पुढे बघा दोनचा दुश्मन कोण आहे? इथं बघा दोनचा दुश्मन 4 आहे, इथं आहे का 4? नाहीये. 3 बघा, तीनचा दुश्मन कोण आहे? तीनचा दुश्मन 1, तीनचा दुश्मन 1 इथं आहे का? नाही. सहाचा दुश्मन बघा, सहाचा दुश्मन 5 आहे, इथं आहे का 5? नाहीये. म्हणजे हा फासा आपला तयार होतो. आता पुढे बघा सहाचा दुश्मन कोण आहे? 5. हे बघा सहाचा विरोधक 5 इथं आलाय, म्हणजे हाही फासा तयार होणार नाही. ठीक आहे. नेक्स्ट, समजतंय सर्वांना? मी काय सांगतो ते कळतं का? कालचीच कंडिशन आहे. आपल्या ज्या दोन गर्लफ्रेंड होत्या त्या गर्लफ्रेंडला घेऊन जो मुलगा बसून होता तो आज तुमच्या सोबत बसू शकतो का? नाही. मग त्याला पहिल्यांदा तिथून कटवायचं आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट, पुढचं घ्या, पुढचा प्रश्न.
बघा आता या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं. बघा ए चा विरोधक कोण आहे? एक सोडून विरोधक असतो. बी चा विरोधक कोण आहे? एफ. आणि सेंटर मधले हे विरोधक असतात, कारण याला फोल्ड केल्यानंतर हे वर जात असतात. ठीक आहे, चला आता काय म्हणले, खालील एक उलगडलेला घनाकृती पुठ्ठा दिलेला आहे, तो दुमडल्यास पर्यायातील कोणता घनाकृती खोका तयार होईल? ठीक आहे, सांगा बरं कोणता घनाकृती खोका तयार होईल? होईल म्हणले. आता बघा सी, च पहिलं एक एक बघायचं, सी च बघायचं ई आणि डी. सी चा दुश्मन कोण आहे? हे बघा ई आहे, ई आहे म्हणजे हा तयार होत नाही. ए चा दुश्मन इथं ए आहे, ए चा दुश्मन इथं बघा कोण आहे? डी, इथं आहे का? नाही. मग बघा सी, सी चा दुश्मन कोण आहे? ई, इथं आहे का? नाही, म्हणजे हा तयार होतो. दोघांचं बघायचं, तिसरं बघायची गरज नाही. पुढे बघा सी, सी चा दुश्मन कोण आहे? इथं बघायचं सी चा दुश्मन कोण आहे? हे बघा ई आहे आणि इथं ई आलाय, म्हणजे हे दोघंही सोबत बसू शकत नाही, म्हणजे चूक. पुढे बघा बी चा दुश्मन कोण आहे? बी चा दुश्मन एफ आहे. बघा इथं पण एफ आहे, बी चा दुश्मन इथं एफ आला, म्हणजे हा पण तयार होत नाही. तर तयार कोणता होतो? पर्याय क्रमांक 2. चला समजतंय सर्वांना? एकदा कमेंट्स करून कळवा, आवाज येतोय का आणि सगळ्यांना क्लिअर सगळं समजतंय का? खूप साध्या सोप्या मेथड आहेत, कुठल्याही नियमांचा वापर वगैरे काही करायची गरज नाही आपल्याकडे. ठीक आहे, डायरेक्ट डायरेक्ट अशा मेथड लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये प्रश्न आला, हे बघा तुम्हाला परीक्षा सोडवण्याच्या अगोदर जर टॅली करायचं असेल तर कुठले पुस्तक काढा, त्या पुस्तकातली उदाहरणं माझ्या टेक्निकनं सोडवता यायलेत की नाही हे एकदा टॅली करून बघा. ठीक आहे, येत असेल तरच परीक्षेमध्ये या पद्धतींचा वापर करा, अन्यथा तुम्हाला ज्या पद्धती सोप्या वाटतात त्या पद्धतीचा वापर करून तुम्ही उदाहरणांची उत्तरं काढू शकता. ठीक आहे, चलो आता बघा पहिला विरोधक काढू. एचा विरोधक कोण आहे? सी, एक सोडून विरोधक असतो. टीचा विरोधक कोण आहे? जे. आणि एफ चा विरोधक कोण आहे? एल. हे आलं. मग आपल्याला काय विचारले? खालील दिलेली कागदाची आकृती दुमडल्यास त्या खालील कोणता घन तयार होईल म्हणून, तयार होईलच म्हणले. चला एचा दुश्मन कोण आहे पहिला बघा, एचा दुश्मन सी इथं आहे का? नाहीये. मग बघा टी, टीचा दुश्मन कोण आहे? जे, इथं आहे का? नाहीये, म्हणजे हा फासा तयार होतो. इथं एफ बघा, एफचा दुश्मन कोण आहे पहिले इकडे बघा, एफचा दुश्मन एल आहे, इथं आहे का? नाही. मग आता टी बघा, टीचा दुश्मन कोण आहे? जे, इथं आहे का? नाही, म्हणजे हाही तयार होतो. पुढे बघा सी, सीचा दुश्मन कोण आहे? ए. हे बघा सीचा दुश्मन ए इथं आला, दोघंही दुश्मन दुश्मन आपले कट्टर मारामारी करणारे सोबत आले. पुढे बघा एलचा दुश्मन कोण आहे? एफ. बघा एलचा दुश्मन एफ इथं पण आलाय, म्हणजे हा पण तयार होत नाही. तयार कोणता होतो? 1 आणि 2. पर्यायामध्ये कुठं आहे 1 आणि 2? पर्याय क्रमांक 1. चला.
समजतंय सर्वांना? नेक्स्ट पुढे बघा, पुढचं उदाहरण. अशा टाईपचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात, तेच टाईप आपण या ठिकाणी तुम्हाला लेक्चरमध्ये घेत आहोत. ठीक आहे. खालील आकृती दाखवलेल्या चौरस जोडणीची घडी घालून ठोकळा तयार केला. ABCD पैकी कोणता ठोकळा तयार केला जाऊ शकतो म्हणलंय. चला पहिला विरोधक काढा. F चा विरोधक आहे B, E चा विरोधक आहे C आणि A चा विरोधक आहे D. हे एवढं इथं बघा, हे एका सोबत आलेत का? हे जे काही आपण विरोधक लिहितोय ते एकाच पाशात आले तर त्याला कट करायचे. ठीक आहे. चला E चा विरोधक कोण आहे? C. हे बघा, E चा विरोधक C इथं आहे का? E चा विरोधक C, हा कट करा. D चा विरोधक कोण आहे बघा, D चा विरोधक A. हे बघा, D चा विरोधक A इथं आलाय, याला कट करा. F चा विरोधक कोण आहे बघा, F चा B आहे, इथं आहे का? नाही. E चा विरोधक कोण आहे? C इथं आहे का? नाही. हे करेक्ट आहे. त्याच्यानंतर बघा लास्ट, F चा विरोधक कोण आहे? B. हे बघा इथं B आलाय, म्हणजे हे पण चुकीचं. तर एकच बरोबर आहे, मग इथं पर्यायामध्ये एक दिलंय बघा. क्लिअर समजलं? सर्व विद्यार्थ्यांनी पाठीमागचे व्हिडिओ बघा, ज्यांनी बघितले नाहीत त्यांनी एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आयडियाज येऊन जातील. ठीक आहे. चला, दिलेल्या घनांपैकी कोणते सोबतच्या कागदाला दुमडून तयार होणार नाही म्हणले. बघा ASO मुख्य 2013 ला विचारले MPSC ला, होणार नाही काढायचंय, म्हणजे आपण जे कट करणार ते आपले उत्तर. पहिलं विरोधक काढा. X चा विरोधक Z आहे, F चा विरोधक N आहे आणि E चा विरोधक D आहे. इथं वाटल्यास लिहितो मी, E चा विरोधक D आहे, X चा विरोधक कोण आहे? Z आहे आणि F चा विरोधक N आहे आणि N चा विरोधक F असतो. ठीक आहे. चला आता आपल्याला विरोधकांची या ठिकाणी संख्या काढायची, कारण पर्यायामध्ये 1 2 3 1 2 3 म्हणजे 3 3 दिलेले आहेत. चला पहिला बघा, F चा विरोधक कोण आहे? N. हे बघा इथं आलंय, हे करेक्ट. X चा विरोधक कोण आहे? Z इथं आहे का? नाहीये. D चा विरोधक कोण आहे? D चा विरोधक हे बघा D, D चा विरोधक E आहे, इथं नाही, आणि F चा विरोधक N आहे, इथं नाही. म्हणजे हा पासा हे बघा हे कट करायचं, हे विरोधकाचा आहे, हे तयार होतो, हा पासा तयार होत नाही कारण विरोधकाचा आलाय. नेक्स्ट, E चा विरोधक कोण आहे? D, E चा नाहीये. N चा विरोधक कोण आहे? N चा विरोधक या ठिकाणी X आहे का? N चा विरोधक F आहे. E चा विरोधक D आहे, दोन्ही पण नाहीये, हा तयार होतो. चला चला, E चा विरोधक कोण आहे? E चा विरोधक D तिथं नाहीये. X चा विरोधक कोण आहे बघा, Z, X चा विरोधक Z आहे, हे तयार होत नाही.
त्याच्यानंतर लास्ट एफ चा विरोधक कोण आहे? एन आहे का? बघा एफ चा विरोधक एन इथं पण आहे, हा तयार होत नाही, म्हणजे हे कट, म्हणजे आता कट झालेले तुमचे उत्तर राहणार, कारण तयार होणार नाही ते विचारले तुम्हाला. कुठं कुठं आहे? 1 नंबर, 3 नंबर आणि 5 नंबर. 1 3 5 कुठं आहे बघा, 1 3 x Z F N आणि एफ एन. आता 1 3 5 असं पर्याय कुठं दिसत नाहीये, म्हणजे या ठिकाणी एक राहिलेला आहे आपल्याला. 1 3 5 इथं लिहावं लागेल, 1 3 आणि 5 इथं एक मिस झाले आकडा. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4. चला चला पर्याय क्रमांक 4, एक आकडा मिस झाला तिथला. ठीक आहे, चला आता हे सोडून दाखवा. चला एक विद्यार्थी फक्त कमेंट करत आहेत, एक विद्यार्थी आन्सर देण्याचा प्रयत्न करत आहेत, बाकीचे सगळं मोबाईल लावून उगा ऑन करून ठेवलेत असं वाटायला लागलंय मला. ठीक आहे, आपण सुस्त अवस्थेत आहात, थोडस जागे व्हा. परीक्षा आल्यानंतर असं होऊ नये अरे बाबा राठोड सर इथं काहीतरी सांगत होतं टेक्निक भारी भारी, मीच लक्ष दिलो नाही, नाहीतर आज हा या प्रश्नाचं उत्तर मला विदिन सेकंदामध्ये आला असतं. असं होऊ नये परीक्षेमध्ये. खालील आकृतीत दाखवलेल्या चौरस जोडणीची घडी घालून ठोकळा तयार केला. ABCD पैकी कोणता ठोकळा तयार होऊ शकत नाही? नाहीचे पर्याय आहेत आता. हा बघा, याचा विरोधक हे राहणार, याचा विरोधक हे राहणार आणि हे सेंटर मधल्याचा विरोधक सेंटर मधलं राहणार. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. एवढंच बघायचे आता. @, @च्या विरुद्ध हे बघा गोल आहे, @च्या विरुद्ध गोल आहे, हे तयार होत नाही. हॅशच्या विरोधात काय डार्क वाला गोल आहे, इथं आहे का डार्क वाला गोल? नाहीये. या गोलच्या विरुद्ध @ हे आहे का नाहीये, हा तयार होतो. बघा स्टारच्या विरुद्ध काय, हे बघा डार्क आहे, स्टारच्या विरुद्ध हे डार्क आलं पूर्ण, हे तयार होत नाही. बघा @च्या विरुद्ध गोल वर्तुळ आहे, @च्या इथं डार्क वर्तुळ आहे. ठीक आहे, स्टारच्या विरुद्ध डार्क आहे म्हणजे हा देखील तयार होतो. तयार कोणते होत नाही? 1 आणि 2, ए आणि सी तयार होत नाही. पर्याय क्रमांक 2 संपलं. पर्याय क्रमांक 2. सगळं सोपं आहे, फक्त एकदा व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करत जा. ठीक आहे, आणि हा पुढचं उदाहरण बघा, हा देखील MPSC ला विचारले बघा, STI मुख्य 2016 ला. याला कसं सोडवायचं ते सांगतो आता तुम्हाला. सेम त्याच्यावरच आहे. विविध रंगाच्या समान आकाराच्या 6 चौरस आकृतीमध्ये विभागलेले कागदाचे 4 तुकडे, 1 2 3 4 तुकडे, त्यांची घडी घालून घनाकृती तयार करता येतो. ज्या तुकड्यापासून बनविलेल्या घनाकृती समोरासमोरील बाजूवर निळा आणि पांढरा रंग, हा लक्षात ठेवा, निळा आणि समोरासमोरील म्हणजेच काय, विरुद्ध येईल असे कागदाचे तुकडे निवडा. चला आता याला निवडून बघूयात.
चला नेक्स्ट, कोणता आला पाहिजे? निळ्याच्या विरुद्ध पांढरा. बघा लालच्या विरुद्ध पिवळा आला, हिरव्याच्या विरुद्ध नारंगी आला आणि पांढऱ्याच्या विरुद्ध बघा निळा आला. बाहेर पाहिजे म्हणजे इथं विरुद्ध आला म्हणजे हा पर्याय कसा आहे तुमचा करेक्ट आहे. निळ्याच्या विरुद्ध पांढरा, बघा निळ्याच्या विरुद्ध पांढरा. बघा आता इथं बघा नारंगीच्या विरुद्ध हिरवा, ठीक आहे, आणि निळ्याच्या विरुद्ध इथं लाल येईल. एक सोडून, एक सोडून याला जर आपण असं फोल्ड केलं किंवा याला वर फोल्ड केलं तर एक सोडून इथं लाल येतो. निळ्याच्या विरुद्ध लाल म्हणजे हा तयार होत नाही, म्हणजे हा तयार होत नाही. निळ्याच्या विरुद्ध पांढरा इथं आहे का? हा तर शेजारी आहे म्हणून हा पण तयार होत नाही. म्हणजे विरुद्ध येत नाही, हा विरुद्ध आले पाहिजे. बघा इथे एक विरुद्ध आला म्हणून याला राईट केलं, इथं येत नाही म्हणून याला चूक केलं, इथं पण येत नाही म्हणून याला चूक केलं. निळ्याच्या विरुद्ध काय आलं पाहिजे? पांढरा आलं पाहिजे. बघा याला जर आपण इकडे फोल्ड केलं तर निळ्याच्या विरुद्ध काय येतो? पांढरा येतो. बघा याला वर फोल्ड केलं तर एका लाईनीत आले बघा, एक सोडून कोण आले? पांढरा आले. म्हणजे या ठिकाणी हे देखील उत्तर करेक्ट येतात. म्हणजे 1 आणि 4 तुमचे उत्तर येऊ शकतात. 1 आणि 4 दोन्ही हे बघा या ठिकाणी पर्याय दिले आहे का? 1 आणि 4. ठीक आहे. हे बघा हे अशा पद्धतीची उदाहरणं तुम्हाला सोडवायची. एकच टेक्निक आहे, किती जरी उदाहरणं घेतली आता 50 जरी उदाहरणं तुम्हाला घेतली या टेक्निक वरती तर सेमच राहणार आहे. एक तर तयार होतात ते काढा, नाहीतर तयार होत नाही ते काढा. आपल्याला दोनच प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात. म्हणून हा टॉपिक तुम्हाला मी वेगवेगळ्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केलाय. समजला असेल तर चांगली गोष्ट आहे. ठीक आहे. ज्यांनी मधातूनच कोणी लेक्चर जॉईन होतात, स्टार्टिंग पासून होत नाही, त्यांना थोडं समजायला अवघड जातं, म्हणून त्यांनी स्टार्टिंग पासून झालेले व्हिडिओज पण बघा. ज्या विद्यार्थ्यांना गणित खूप अवघड जातं याच्यामध्ये एक बेसिकची सिरीज बनवलेली आहे लाईव्ह मध्ये, ती लाईव्ह मधली बेसिकची सिरीज देखील तुम्ही बघू शकता, बेसिक अंकगणित, ज्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो उद्या आपण नवीन टॉपिकला सुरुवात करूयात, जे की तुम्हाला आगामी काळामध्ये त्या टॉपिकचा 100% फायदा होईल. असेच आपण टॉपिक या आपल्या RATHOD MPSC ACADEMYच्या YouTube चॅनलवरती घेत राहू. ठीक आहे. आणि सर्वांनी सायंकाळी 9 वाजता लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत राहा. ठीक आहे. ज्या दिवशी 9 वाजता नोटिफिकेशन येणार नाही त्या दिवशी लेक्चर होणार नाही असं समजून घ्या. पण जेव्हा लेक्चर होईल तेव्हा तुमचं नोटिफिकेशन ऑन ठेवा, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येऊन जाईल, त्यावेळेस तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे. अजून काही असेल तर कमेंट्समध्ये तुम्ही कळवू शकता. चालेल. चला तर आपण या ठिकाणी थांबूयात, भेटूयात उद्याला.